आपण कुठे आलो बघा, माझ्या डोळ्याच्या डॉक्टरकडे घेऊन आलो. ते डोळ्याला बघायचं काय झालंय. मी दाखव गं. हे बघा, इथं एक काय झालं हे दिसलं का? ते बघा, हे असं काहीतरी आले चाम चामखिळीसारखं. तर त्यामुळे घेऊन आलो. आता नंबर लावलाय, बघू ना डॉक्टर काय म्हणतात काय नाही. मग आज सुट्टी घेतली आम्ही. हे हे खिडकी समोर केले. का सुट्टी घेतली आज?
गाडी
अजून काय काम नाही?
गाडी सर्व्हिसिंग करायची.
आम्हाला सोडून जाणार का?
हा.
तुम्ही सोडणार?
आणि तिला ती काय म्हणते, मला
आता बघू डॉक्टर काय म्हणतात. काय फरक पडतो, किती फी आहे, काय
बांधवाचा फोन.
लय साडेचारशे.
तिकडं बा सासू लांब लांब तिकडं दोन दोन सासू.
ह्याच्यात
बरोबर. आणि ऐका ना, तुम्हाला आहे ना, तुम्ही आहे ना, म्हणजे जे आपण आता मागचं काय केलं ना पूर्ण त्याचं कॅल्क्युलेशन, तर तिथलं
काय झालं?
कसं रुसलंय बाळ बघ, दिसलं का?
तुम्ही कम्प्लिटेशनचं हे दिलं नाही का मला?
झोपली.
नाही रुसली होई.
अरुण सर म्हणत होते मला मिळालं नाही हे.
कुठं मारलं?
बिलाचं म्हणजे बिल आलंच नाही म्हणते.
पप्पा बोलत नाही तू. आम्ही आत्ताच आलो हॉस्पिटलला जाऊन. डॉक्टरांनी काय नाही, फक्त एक क्रीम दिली, इथे पण लावायला दिली. हे बघा, दिसलं, इथे पण आलेत छोटे छोटे. आणि डोळ्याला कुठलं गं, ह्या डोळ्याला मग ती क्रीम दिली. आत्ताच क्रीम लावली मग. आणि डॉक्टर म्हटले सात दिवस बघा क्रीम लावून, मग त्याने कमी होईल, पण जर नाहीच झालं तर मग ते काढावे लागतील. इथलं काही नाही एवढं प्रॉब्लेम, पण जे डोळ्याला आहे ना ते मग परत डोळ्यात टोचून टोचून डोळ्याला काही व्हायला नको, त्यामुळे मग डोळ्याचे काढून टाकायचे. मग ते भूल देऊन काढून म्हटले, पण गेलं पाहिजे आता ह्या क्रीमनी, नाही गेलं तर अवघड आहे मग. तोंड नाही क्रीम, तोंड लावायचं नाही, जीभ लावायची नाही, क्रीम लावली मी इथं. दिसलं का? इथं पण हे का काय झालं काय माहिती. हे बघा, असे छोटे छोटे हे आलेत, मग चामखिळेसारखे आहेत, म्हणजे पांढरे पांढरे चामखिळे. आणि डोळ्याला पण हे बघा, थांब का माई, हे बघा, हे दिसले का डोळ्याला? आता क्रीम लावली मी. ए दीदीचं औषध दे. हे नाही नाही, क्रीम आहे, क्रीम क्रीम दीदीची क्रीम आहे. ओवीला नसतं, ओवीला नसतं. मग आता हे क्रीम सात दिवस सांगितले कोर्स कराय, सकाळ संध्याकाळ दोन टाईम लावायची. त्याने जर बरं झालं तर बरंच आहे, नाही तर परत डबल डबल कुठं ना. काय झालं? हां, तुला लावायचं? कुठं लावायचं? <laughs> तर माहिती ती तू घाबरली ना दवाखान्यात? डॉक्टर डोळे चेक करत होते मशीनमध्ये, लय घाबरली ती. <laughs> कशी गपचूप बसली होती धरून आणल्यासारखं.
चला मग, सगळं काम तसं पडले, सकाळ सकाळ गेलतो. डॉक्टर तीनपर्यंत असतात आणि नंबर गर्दी खूप असते तिथं. आणि फी तर त्यांची साडेचारशे रुपये फी, स्पेशलिस्ट आहे त्यामुळं. ए, तसं नाही करायचं. चला मग, आता ह्यांना चारून घेते. धुणं भांडी सगळं पडले ते पण आवरून घेते मग. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय कर, बाय बाय कर. तसं करतं, हात दिसतच नाही मला. वरती हात. रुसली बघा ती, रुसले बाल माझं.